तर नमस्कार सर्वांना. तर मी आज मस्तपैकी आज नवीनच एक पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी मी पीठ बनवून घेतलं पहिल्यांदा. तर थोडंसं गव्हाचं पीठ आहे, दोन तीन चमचे गव्हाचं पीठ घेतले, तर एकच चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता दोन्ही मिक्स करून घेतलं, त्यात थोडीशी किंचित हळद टाकलेले, मीठ टाकले आणि जिरं पण टाकले, ती साखर टाकून घेतली आणि ही पीठ आता चांगलं आता फेटून घेतले मस्तपैकी. तर आता बघा आता किती मस्तच पीठ आता करून घेतलं या. तर आता मी इकडे दोन केळं घेतले ती आणि केळं मस्तपैकी भा निम्मा एक अर्धा भाग करून घेतलेला आहे. तर आता केळापासून आता नवीनच एक पदार्थ बनवते आता. तर इथं आपल्या आता कढई पण चांगली तापली, तेल पण आता ओतून घेतलं. तर आता सगळीकडं तेल आता लावून घ्यायचं, नाही लावून घेतलं या तर नाहीतर काय होतं ते केळाच्या चिकटते ते केळं. तर आता मी केळं टाकून घेते आता ह्याच्यात चांगलं. आता केळाला आता पीठ आता लागलं पाहिजे मस्तपैकी. आता केळाला पीठ आता लावून घेतलं या. तर एक एक आता सोडते आता. तर आता लांबडे भे भज्यासारखं आता मस्तपैकी शिजत शिजतं या. तर आता कमी जर तेल असलं असलं असं तेल जर असं लई नसलं तर ह्याचं काय करायचं, अर्ध काप करून घ्यायचं. खूप छान असं शिजून निघतं मस्तपैकी. तर आता मस्तपैकी आता खरपूस असं आता कमी गॅसवर मी आता शिजायला तेलात आता तळतंय. तर आता खूपच छान आणि टेस्टी आणि खरपूस पण लागतंय. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं खूप छान लागतं असं खरपूस असं होत दिसतंय. तर चहाबरोबर हे असं खायला, असंच खायला मस्तच. चला तर मग बाय. तर आता मी सगळं कढईतनं आता काढून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता गार करत ठेवते, नंतर मुलांना खायला देते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.